हा जे ऑब्जेक्शन आलं होतं तो खोंड सुद्धा या ठिकाणी आदतच आहे, पंचांनी या ठिकाणी चेक केलेला आहे. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली नामदेव सेठ डाके मोरगाव
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
यांच्या ठिकाणी सैतान पाहिला.
हे गाडी बाद झाली, दुसरा बाद झाला. अतिशय सुंदर. वळवा चला गाडी क्रमांक 7 चे बैलगाडी मला गाडी लावून घ्या. 7 ओले. गाडी क्रमांक 6 चा निकाल तास क्रमांक 3 वरती धावली गाडी मोर्या प्रसन्न शुभम तावरे.